नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसच्या Yogesh Tapre युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण जुन्या ट्रॅक्टरविषयी छोटे व मोठे सर्व कंपनीच्या ट्रॅक्टरच्या आपण आज माहिती सांगणार आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला पूर्ण महाराष्ट्रातून कॉल येतात मित्रांनो, पण आपल्याला प्रत्येक कस्टमरला फोटो टाकणं शक्य होत नसल्यामुळे आज आपण हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. तर आपण या चॅनलला नवीन जर असाल तर आपण सबस्क्राईब अवश्य करा मित्रांनो. आणि आज आपण या छोट्या व मोठ्या ट्रॅक्टरविषयी थोडक्यात माहिती बघूया मित्रांनो. हे बघा, आपल्याकडे कुबोटा दोन हजार पंधरा चोवीस एक्केचाळीस म्हणजे चोवीस एच पी ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. टायर कंडिशन बी चांगली आहे, फोर व्हीलमध्ये ट्रॅक्टर आहे. त्यानंतर आपल्याकडे एक स्ट्रील ट्रॅक हा दोन हजार सोळाचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल साठ हजार रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. यानंतर आपल्याकडे व्ही एस टी मित्सुबिशी दोनशे सत्तर म्हणजे हा ट्रॅक्टर फोर व्हीलमध्ये सत्तावीस एच पी येतो मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. तुम्ही बघू शकता, टायर कंडिशन पण खूप चांगली आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे स्वराजचा सातशे सतरा दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर बघा, आंतरमशागतीसाठी खूप चालतो मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख साठ हजार रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. यानंतर आपल्याकडे फोर व्हीलमध्ये स्वराज सातशे चोवीस दोन हजार बावीसचा मॉडेल आहे मित्रांनो. चारशे शहाऐंशी घंटे चाललेला ट्रॅक्टर आहे मित्रांनो, फक्त फोर व्हीलमध्ये आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. यानंतर आपल्याकडे कुबोटा एकवीस एच पी दोन हजार एकवीसचा हा ट्रॅक्टर पण आंतरमशागतीसाठी खूप चालतो मित्रांनो. हा ट्रॅक्टर पण फोर व्हील आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. यानंतर आपल्याकडे मॅसी साठ अठ्ठावीस दोन हजार अठराचा हा पण फोर व्हील आणि पॉवर स्टेअरिंग ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. आणि यानंतर आपल्याकडे चोवीस एच पीमध्ये दोन हजार सोळाचा हा कुबोटा ट्रॅक्टर आहे. याचे पण टायर कंडिशन आणि फोर व्हील ट्रॅक्टर आहे मित्रांनो.
या ट्रॅक्टरची फायनल किंमत दोन लाख रुपये आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे डी के चॅम्पियन अडीच फुटामध्ये हा ट्रॅक्टर येतो मित्रांनो. आंतरमशागतीसाठी हा पण ट्रॅक्टर खूप चालतो मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर दोन हजार चोवीसचा आहे. यानंतर आपल्याकडे व्ही एस टी मित्सुबिशी दोन हजार अठराचा हा चोवीस एच पी ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख साठ हजार रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे कुबोटामध्ये परत एकवीस एच पी दोन हजार एकवीसचा ट्रॅक्टर आहे. हा पण ट्रॅक्टर आंतरमशागतीसाठी खूप चालतो मित्रांनो. हा ट्रॅक्टर पण फोर व्हील आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. यानंतर आपल्याकडे कुबोटामध्ये दोन हजार सोळाचा एकवीस एच पी फोर व्हीलमध्ये हा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख आणि साठ हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडे दोन हजार सोळाचा व्ही एस टी मित्सुबिशी हा पण एक फोर व्हीलमध्ये ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख सत्तर हजार रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. यानंतर आपल्याकडे कॅप्टन दोन हजार एकोणावीसचा हा ट्रॅक्टर पण फोर व्हील आहे मित्रांनो. खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. यानंतर आपल्याकडे स्वराज सातशे चोवीस पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक अकराच्या टायरमध्ये हा ट्रॅक्टर आहे. टायर पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख वीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. हे बघू शकता, आपल्याकडे असे भरपूर ट्रॅक्टर आहे. हा नॅरो ट्रॅक स्वराज सातशे चोवीस दोन हजार अठराचा मॉडेल आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल दोन लाख साठ हजार रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. तुम्ही बघू शकता, या ट्रॅक्टरचं थोडं किरकोळ काम आहे, ते तुम्हाला करून घेणं पडेल मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडं स्वराज सातशे सतरा परत एक ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आंतरमशागतीसाठी चालतो. हा पण ट्रॅक्टर मित्रांनो खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. सेल्फ स्टार्ट ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. टायर बियर सगळं एकदम ओके आहे. नवेच टायर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे बघा.
त्यानंतर मित्रांनो आपल्याकडे हा कालच दोनशे चोवीस ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. त्यासोबत हे धरती ॲग्रोचं पेरणी यंत्र पण आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर खूप चांगल्या कंडिशनमध्ये आलेला आहे मित्रांनो. फोर व्हीलमध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर दोन हजार एकोणावीसचा आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरची रेट आलेली नाही मित्रांनो. आज या ट्रॅक्टरची रेट येणार आहे. हा ट्रॅक्टर कालच आल्यामुळे या ट्रॅक्टरची रेट अजून निघलेली नाही मित्रांनो. यानंतर आपल्याकडे कुबोटा सत्तावीस एक्केचाळीस म्हणजे सत्तावीस एच पी ट्रॅक्टर आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरची कंडिशन डाऊन आहे मित्रांनो. दोन हजार अठराचा ट्रॅक्टर आहे. जसा आहे तसा दोन लाख पन्नास हजार रुपयामध्ये हा ट्रॅक्टर द्यायचा आहे मित्रांनो. फोर व्हीलमध्ये आहे. इंजन कंडिशन चांगली आहे मित्रांनो. वरचा कपडा खराब झालेला आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर सोनालिका बावीस एच पी दोन हजार सतराचा हा मॉडेल आपल्याकडे आलेला आहे. आपण ट्रॅक्टर फोर व्हील आहे मित्रांनो. आपल्याला हा ट्रॅक्टर फायनल एक लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. दोन हजार सतराचा मॉडेल आहे. यानंतर आपल्याकडे हा व्ही एस टी मित्सुबिशी दोनशे सत्तर म्हणजे सत्तावीस एच पी ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो, दोन हजार अठराचा. हा पण ट्रॅक्टर खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याकडे दोन पॉवर ट्रेलर आहे. हा पॉवर ट्रेलर आपण फायनल सत्तर हजार रुपयामध्ये देऊ मित्रांनो. आणि हा पॉवर ट्रेलर फायनल ऐंशी हजार रुपयामध्ये देऊ मित्रांनो. यानंतर हा आपला पॉवर ट्रेलर नवीन आलेला आहे मित्रांनो. याची रेट अजून निघलेली नाही मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता. यानंतर आपण मोठ्या ट्रॅक्टर विषयी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे मित्रांनो. हे बघा, महिंद्रा युवो पाचशे पंच्याहत्तर दोन हजार सोळाचा मॉडेल, एकदम चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. टायर बघा तुम्ही. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. खूप चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे.
यानंतर आपल्याकडे हे बघा, स्वराज सातशे चौवेचाळीस फोर स्टारमध्ये हा ट्रॅक्टर आपल्याला दोन हजार एकवीसचा आहे, फायनल पाच लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे हा स्वराज सातशे चौवेचाळीस four star reverse P T O power steering oil brake tractor आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे हा महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर दोन हजार सतराचा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख वीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे स्वराज सातशे चौवेचाळीस एक्स टी दोन हजार बावीसचा हा ट्रॅक्टर आलेला आहे. हा ट्रॅक्टर हा खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे, power steering oil brake tractor आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल पाच लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर हा महिंद्रा टर्बो दोनशे पंच्याण्णव हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. हा ट्रॅक्टर साध्या स्टेअरिंगमध्ये आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे मॅसी दोनशे एक्केचाळीस जसे आहे आमच्याकडे पेपर म्हणजे मॅन्युअली पेपर आहे, जसे पेपर आहे तशामध्ये एक लाख पंचवीस हजार रुपयात हा ट्रॅक्टर देऊ मित्रांनो. दोन हजार सातचा ट्रॅक्टर आहे. त्यानंतर आपल्याकडे मॅसी दोनशे एक्केचाळीस दोन हजार दहाचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, खूप चांगल्या कंडिशनमध्ये. हा ट्रॅक्टर आपण फायनल एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये देऊ मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे एक अर्जुन सहाशे पाच जसे आहे तसे पेपरमध्ये दोन हजार नऊचा हा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर ऊसासाठी खूप चालतो मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपण फायनल दोन लाख तीस हजार रुपयामध्ये देऊ मित्रांनो. यानंतर आपल्याकडे सोनालिका आर एक्स सत्तेचाळीस दोन हजार पंधराचा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर आपण फायनल तीन लाख वीस हजार रुपयामध्ये देऊ मित्रांनो. Power steering oil brake tractor आहे, सोनालिका आर एक्स सत्तेचाळीस. यानंतर आपल्याकडे स्वराज सातशे बेचाळीस एक्स टी दोन हजार वीसचा पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. दोन हजार वीसचा मॉडेल आहे. त्यानंतर स्वराज सातशे चौवेचाळीस दोन हजार सतरा हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. टायर चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो, फोर स्टार ट्रॅक्टर आहे हा पण. त्यानंतर आपल्याकडे पॉवर ट्रॅक युरो दोन हजार एकवीसचा हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. अर्जुन सहाशे पाच हा काल विकला मित्रांनो, दोन हजार चोवीसचा ट्रॅक्टर होता आपण.
त्यानंतर स्वराज सातशे पस्तीस दोन हजार एकोणावीस, या ट्रॅक्टरची किंमत चार लाख पन्नास हजार रुपये आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे स्वराजचा आठशे त्रेचाळीस हा पण tractor power steering oil brake आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख साठ हजार रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. दोन हजार सतराचा मॉडेल आहे. हा एक आपल्याकडे पाचशे पंच्याहत्तर हा मित्रांनो कलर केलेला ट्रॅक्टर आहे दोन हजार सहाचा. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे स्वराज सातशे चौवेचाळीस एक्स टी दोन हजार बावीसचा power steering oil brake reverse P T O हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल पाच लाख आणि साठ हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्याकडे पूर्ण महाराष्ट्रातून कॉल येतात, कस्टमर येतात, त्यासाठी आपण यूट्यूबवर फायनल रेट देतो मित्रांनो. आणि यानंतर हा दोन हजार एकवीसचा चौवेचाळीस एक्स टी हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल पाच लाख वीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. हा आठशे पंचावन्न विकला आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, आमच्याकडे भरपूर असे ट्रॅक्टर आहे. स्वराज सातशे चौवेचाळीस हा एक सतराचा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. हा चौवेचाळीस एक्स टी एकोणावीसचा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल पाच लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. हा स्वराज सातशे पस्तीस एक्स टी एफ ई हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला चार लाख पंचवीस हजार रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. आपल्याकडे असे भरपूर ट्रॅक्टर आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. आपल्याकडे जवळपास एकशे ऐंशी ट्रॅक्टरचा स्टॉक अवेलेबल आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये दोन हजार चार पाच सहाचे कोणाला जर घ्यायचे असेल तर तसे पण जसे आहे तसे पेपरमध्ये ट्रॅक्टर द्यायचे आहे मित्रांनो. आपल्याकडे जवळपास एक लाख ते दीड लाखापर्यंत जसे आहे तसे पेपरमध्ये पण ट्रॅक्टर आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, असे खूप चांगल्या कंडिशनमध्ये पण ट्रॅक्टर आहे मित्रांनो आपल्याकडे. तुम्हाला आज मी जे व्हिडिओ दाखवतो हे चांगल्या आणि पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक ट्रॅक्टरचा दाखवतो मित्रांनो. काही साधा स्टेअरिंग ट्रॅक्टर आहे पण चांगल्या कंडिशनमधलेच ट्रॅक्टर दाखवतो मित्रांनो. जे एक ते दीड लाखाचे ट्रॅक्टर आहे ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे, ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत नाही मित्रांनो मी. हा बघा तुम्ही, हा जुना मॉडेल, हा मोसंबी, काही अजून आपण डाळिंब हे यासाठी हा ट्रॅक्टर पण चालतो मित्रांनो.
हा स्वराज सातशे पस्तीस, स्वराज सातशे पंचेचाळीस दोन हजार वीसचा हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख साठ हजार रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. हा तेवीसचा मॉडेल आहे मित्रांनो, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल पाच लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. आर एक्स बेचाळीस तेराचा हा आपल्याला फायनल दोन लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. यानंतर आपल्याकडे आर एक्स बेचाळीस दोन हजार चौदाचा हा तीन लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. हे पॉवर स्टेअरिंग ट्रॅक्टर आहे मित्रांनो सोनालिकामध्ये. त्यानंतर स्वराज सातशे पस्तीस एक्स टी आहे, दोनशे एक्केचाळीस आहे, पाचशे पंच्याऐंशी आहे, स्वराज सातशे चौवेचाळीस आहे, न्यू हॉलँड आहे सत्तेचाळीस दहा, सातशे पस्तीस आहे. तुम्ही बघू शकता एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण ट्रॅक्टरची डिटेल माहिती आपल्याला देता येत नसल्यामुळे तुम्हाला हे फक्त ट्रॅक्टर आता दाखवत आहे मित्रांनो. हे बघू शकता, असे आपल्याकडे खूप ट्रॅक्टर आहे मित्रांनो. एकशे ऐंशीच्या वरती आपला स्टॉक अवेलेबल आहे आता सध्या. तर आपल्याला जिथून पण पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर आपण राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक अशा बाहेर राज्यामध्ये पण आपण ट्रॅक्टर देऊ शकतो मित्रांनो. आणि या सर्व ट्रॅक्टरवर आपण म्हणजे दोन हजार बाराच्या पुढचे जे मॉडेल आहे मित्रांनो, त्या सर्व कंपनीच्या सर्व कंपनीच्या मॉडेलवर आपण लोन करून देऊ शकतो मित्रांनो. त्यासाठी तुमचं सिबिल ओके असायला पाहिजे. त्यानंतर आपलं सातबारा असायला पाहिजे, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकेचं चेकबुक, पासबुक हे जर असेल तर आपण तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कोणत्या बी जिल्ह्यात लोन करून देऊ मित्रांनो. आणि लोन झाल्याच्या नंतरच आपल्याला ट्रॅक्टर मिळेल मित्रांनो. त्यासाठी आपल्याला व्यवहार करून डाऊन पेमेंट जमा करणं पडणार आहे. माझ्या महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. आपण या parvati Agro services Jalna येथे हे बघू शकता तुम्ही, मी parvati Agro सर्व्हिसेसचे आपल्या गोडाऊनचे नाव दाखवत आहे. त्यावरती आपल्याला जुने ट्रॅक्टर खरेदी व विक्रीसाठी मुळे मामा, मी स्वतः Yogesh Tapre, आमचे मित्र विलास कोले यांचे तुम्हाला नंबर दाखवत आहे. तुम्ही या कोणत्या बी नंबरवरती कॉल करून आपण येऊ शकता मित्रांनो. त्यासाठी कधी कॉल जर उचलला गेला नाही तर आपण बार बार कस्टमर जवळपास एक दोन वेळेस कॉल केल्याच्या नंतर आपण कॉल रिसीव करू शकतो मित्रांनो, कारण आपल्याकडे पूर्ण महाराष्ट्रातून भरपूर कस्टमर येतात. त्यासाठी आपण कधी आपल्याला हे ट्रॅक्टर घ्यायचे असेल तर आपल्या या पार्वती ॲग्रो जालना राजूर चौफुली येथे आपला पत्ता आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आवडल्यास आणि आपल्या या चॅनलवर नवीन असेल तर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा मित्रांनो, जेणेकरून आपण नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर बघू शकता. आपल्या मित्रांना, आपल्या पाहुण्यांना, कोणाला पण आपल्याला ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर आपण अवश्य कळवू शकता मित्रांनो. धन्यवाद.